दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककर खवय्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पाथर्डी फाटा येथे हॉटेल राधाकृष्णाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता पाथर्डी फाटा येथील सप्तशृंगी हॉस्पिटल समोर या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख आकर्षण म्हणजे खानदेशचा प्रसिद्ध सचिन कुमावत यांच्या गाण्यांच्या तालावर सर्व बालगोपाळांनी नाचण्याचा आनंद लुटला. तसेच या प्रसंगी प्रमुख पाहुणे सुदाम अण्णा ढेमसे, गजानन नाना शेलार, श्याम बडोदे, खासदार राजाभाऊ वाजे, हेमंत आप्पा गोडसे, कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे हे मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सचिन कुमावत यांनी यावेळी हॉटेलच्या संचालकांना शुभेच्छा दिल्या.
मी भगवान काजळे, किरण चौधरी, दर्शन बाविस्कर आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचं, कुटुंबाचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो की इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं. मित्रांनो, Nashik मध्ये खूप हॉटेल्स आहे, जी ना ती हॉटेल ज्याची ज्याची क्वालिटी सांभाळते, पण या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे विशेष प्युअर व्हेज आणि फॅमिलीसाठी स्पेशल व्यवस्था. खूप सुंदर या ठिकाणी आयोजन आणि चांगल्या वातावरणामध्ये हे हॉटेल आहे. तर माझी आपल्या सर्वांना नाशिककरांना विनंती आहे की आपण जेव्हाही आपले काही फॅमिली फंक्शन असतील, कोणाचा बर्थडे असेल, काही पार्टी असेल, तर नक्कीच या ठिकाणी राधाकृष्ण हॉटेलवर येऊन आपण नक्कीच सेलिब्रेशन करावं. मी पुनश्च आपल्या राधाकृष्ण हॉटेलच्या सगळ्या ऑनर लोकांचं आणि मित्रपरिवाराचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. या चांगल्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवण्यात आलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
तसेच उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
पाथर्डी परिसरामध्ये राधाकृष्ण हॉटेल एक व्हेज हॉटेल आणि हॉटेलमध्ये खरंच मानाचा तुरा आज आमच्या पाथर्डी फाट्यामध्ये रोवला गेला आहे. त्यामध्ये आमचे स्नेही सचिन कुटके आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून आज या ठिकाणी राधाकृष्ण या हॉटेलचं उद्घाटन झालं.
खरोखर या धंद्यामध्ये आज आपण बघितलं असेल का फक्त पंजाबी किंवा शेट्टीच कामं करू शकता किंवा शेट्टीच हॉटेल चालू शकता, परंतु तसं न राहता आज एक आमच्या मराठमोळ्या अशा ह्या युवकांनी आज या ठिकाणी राधाकृष्ण ह्या नामांकित हॉटेलचं उद्घाटन केलं आहे. प्युअर व्हेज ह्या हॉटेल आहे. तरी मी सर्व इथल्या प्रभागातील नागरिकांना व सर्व नाशिककरांना मी विनंती करेल आणि त्यांना एक आव्हान करेल की तुम्ही खरोखर या आणि ह्या राधाकृष्ण हॉटेलमध्ये एकदा व्हेज जेवण जेवण बघा, तुम्हाला खरोखर आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या भागामध्ये मी त्यांचे अनेक हॉटेल्समध्ये गेलो आहे, त्यांच्या कारागीर आणि ते स्वतःही अतिशय कष्टकरांनो आणि खूप काही मेहनतीने त्यांनी ह्या हॉटेल लाईन उभी केलेली आहे. त्यांचा अन अनेक ठिकाणच्या शाखा आहेत, अजूनही त्यांच्या शाखा ओपनिंग होत आहेत. तर तुम्ही नाशिककरांना विनंती करतो की तुम्ही या, एकदा रुचकर जेवणाची स्वाद घ्या, निश्चित तुम्हाला आवडेल. आणि त्या सर्वांना याच्या या पाथर्डी फाटा शाखाच्या राधाकृष्ण हॉटेलच्या ओपनिंगच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौधरी, पंडित चौधरी, हे किरण चौधरी. किरण चौधरी. आमचे मित्र दर्शन बाविस्कर, किरण चौधरी आणि भगवान काजळे यांनी तिघांनी मिळून या पाथर्डी परिसरामध्ये खवय्यांसाठी एक चांगली मेजवानी व्हावी मेजवानी व्हावी या हेतूने हॉटेल राधाकृष्णाचं या ठिकाणी लॉन्चिंग केलेलं आहे. निश्चितच इंदिरानगर, राजीवनगर, पाथर्डी परिसर हा खवय्यांसाठी, खवय्यांचा परिसर नाशिककरांसाठी म्हणून ओळखला जातो आणि यांच्या या उपक्रमामुळे, यांच्या या व्यवसायामुळे निश्चितच चोखंदळ नाशिककरांची जिभेची चव भागल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या या नवीन व्यवसायाला मी वैयक्तिक ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेवक तथा सरचिटणीस भारतीय जनता पार्टी Nashik शहर, माझ्या वतीने आणि आमच्या भारतीय जनता पार्टी Nashik शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये या लोकांसाठी अशा या शाकाहारी जेवणाची आवश् व्यवस्थेची आवश्यकता होती. येथील लोकांना बऱ्याच लांब जावं लागायचं, मुलांना जावं लाग जावं लागायचं, परंतु विशेष करून फॅमिलीसाठी चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था आहे. खऱ्या अर्थाने दूरदृष्टी ठेवून या हॉटेलचं लॉन्चिंग या तिघा आमच्या बंधूंनी केलेलं आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो का त्यांच्या या व्यवसायामध्ये त्यांना भरभराटी लाभो आणि पुढच्या वर्षी दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करायची संधी मला मिळो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
तर हॉटेल राधाकृष्णाचे ओनर भगवान काजळे, दर्शन बाविस्कर, किरण चौधरी यांनी प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले.
नमस्कार नाशिककर, मी अश्विनी बाविस्कर. आज सप्तशृंगी हॉ हॉस्पिटल शेजारी पाथर्डी फाट्यावर राधाकृष्ण रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे. ते प्युअर व्हेज आहे आणि उत्कृष्ट जेवण मिळतं तिथे घरगुती पद्धतीने. ते एकदा तुम्ही अवश्य भेट द्यावे. खूप छान असं लोकेशन आहे आणि बँक्वेट हॉल पण आहे तिथे ए सी. छान आहे, एकदा अवश्य भेट द्यावं तुम्ही. Thank you.
यावेळी सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातील व्यक्ती तसेच येथील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. विजय बागुल, दक्ष न्यूज, पाथर्डी फाटा.